नमस्कार, मी भाग्यश्री, म्हणजे मैने प्यार किया ह्या चित्रपटातील तुमची लाडकी सुमन. मी येते खारघरला द्वारकादास शामकुमार एक्सक्लुझिव्ह ह्या भव्य दिव्य साडी शोरूमच्या ओपनिंगसाठी रविवार दिनांक तेवीस फरवरी रोजी सकाळी अकरा वाजता. इथे आपल्याला भेटतील बऱ्याच व्हरायटीचे ब्रँडेड कपडे. मग मला भेटायला तुम्ही येणार ना नक्की? धन्यवाद.
खारघरकरांनो, तुमच्या शहरात येत आहे एक भव्य, आलिशान आणि वातानुकूलित फॅशनचे दालन, द्वारकादास शामकुमार एक्सक्लुझिव्ह. डिझायनर साड्या, डिझायनर घागरा, रेडीमेड ड्रेस, पेहराव आणि सिल्कचा खास संग्रह. अत्याधुनिक डिझाईन्स, दर्जेदार फॅब्रिक्स आणि परवडणाऱ्या किमती, सगळं एकाच छताखाली. लग्न, सण समारंभ आणि स्पेशल प्रसंगांसाठी खास कलेक्शन. सौंदर्य आणि स्टाईलचा अनोखा संगम फक्त द्वारकादास शामकुमार एक्सक्लुझिव्ह मध्ये. रविवार तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता. उद्घाटक माननीय श्री बाबासाहेबजी पाटील, सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य, सोबत अनेक मान्यवर व खास पाहुणे. पत्ता: शॉप नंबर पंचावन्न, हावरे टियारा शॉपिंग कॉम्प्लेक्स, सेक्टर तेरा, खारघर. संपर्क सत्तर सहासष्ट सत्तावन्न सत्तर शून्य शून्य आणि सत्तर सहासष्ट अठ्ठावन्न सत्तर शून्य शून्य. द्वारकादास शामकुमार एक्सक्लुझिव्ह, खास खारघरच्या फॅशन प्रेमींसाठी.